नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर्पेस झोस्टर म्हणजेच नागीण नंतर अंगावर राहिलेल्या दागांविषयी आपण बोलणार आहोत. या दागांपासून मुक्त होण्यासाठी कोणते उपाय करता येतील याची सविस्तर माहिती आपण घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण हर्पेस झोस्टर नंतर अंगावर राहिलेल्या दागांबद्दल चर्चा करणार आहोत. तीन वर्षापूर्वी मला हर्पेस झोस्टर झाला होता आणि जखम बरी झाली असली तरी अजूनही अंगावर दाग राहिले आहेत असा कित्येक लोकांचा प्रश्न असतो. तर चला तर मग या अनुभवाबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊया. तर पहिलं बघूया आपण दागांची कारणे बघूया. हर्पेस झोस्टर झाल्यानंतर त्वचेवर फोड उठतात आणि ते भरल्यानंतर त्यांच्या जागी डाग राहतात आणि हे डाग त्वचेच्या नुकसानामुळे आणि सुजेमुळे राहतात. दुसरं बघूया आपण लक्षणे. हे डाग सामान्यतः लालसर किंवा तपकिरी असू शकतात. काही वेळा हे डाग खूप काळ टिकतात आणि काही वेळा ते जाऊ शकतात. यामुळे त्वचेचा रंग एकसारखा दिसत नाही. तर आता बघूया आपण तिसरं, डाग कमी करण्याचे उपाय. तर पहिलं आहे स्वच्छता राखणे. डागांची स्वच्छता राखणे महत्वाचे आहे. नियमितपणे त्वचेला स्वच्छ धुणे आणि मॉइश्चरायझर वापरणे आवश्यक आहे. यामुळे त्वचेची सजीवता टिकून राहते. दुसरं, मलम आणि क्रीम्स. डॉक्टरांनी सल्ला दिलेल्या मलम किंवा क्रीम्स वापरणे आवश्यक आहे. यामध्ये व्हिटॅमिन ई आणि सी युक्त क्रीम्स विशेषतः प्रभावी असू शकतात. तिसरं आहे प्राकृतिक उपचार. प्राकृतिक उपायांमध्ये एलोवेरा जेल, मध आणि नारळ तेल वापरू शकता. हे त्वचेच्या पुनर्वसनात मदत करतात आणि डाग कमी करतात. त्यानंतर बघूया आपण उच्च तंत्रज्ञान उपचार. केमिकल पील्स, लेझर उपचार आणि मायक्रो डर्माब्रेशन यांसारखे उपचार त्वचा विशेषज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ शकता. हे उपाय त्वचेचा रंग एकसारखा करण्यास मदत करतात. त्यानंतर बघूया दीर्घकालीन काळजी. तर पहिलं, संतुलित आहार. संतुलित आहार घेणे महत्वाचे आहे. व्हिटॅमिन सी, ई आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहार त्वचेच्या पुनर्वसनात मदत करतो. दुसरं, नियमित व्यायाम करणे. नियमित व्यायाम करून रक्तप्रवाह सुधारता येतो, ज्यामुळे त्वचेची सजीवता टिकून राहते. तिसरं, डॉक्टरांचा सल्ला. जर डाग जास्त गंभीर असतील तर त्वचा विशेषज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. त्यांचे मार्गदर्शन आणि उपचार पद्धती डाग कमी करण्यास प्रभावी ठरू शकतात. अंतिम तुम्हाला मी सल्ला देतो, हर्पेस झोस्टर नंतर अंगावर राहिलेल्या डागांपासून मुक्त होण्यासाठी नियमित स्वच्छता, प्राकृतिक उपाय आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार करणे महत्वाचे आहे.
आपल्या त्वचेची काळजी घ्या, संतुलित आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. हर्पेस झोस्टर झाल्यानंतर त्वचा विशेषज्ञांचा सल्ला घेणं टाळू नका. जर तुम्हाला या विषयावर काही प्रश्न असतील तर कृपया कमेंटमध्ये आम्हाला विचारा, मी शक्यतो लवकरात लवकर उत्तर देईन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आजच्या पुरती एवढाच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.